नमस्कार, सतर्क महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मीरा इंग्लिश मिडीयम स्कुलचा दुसऱ्या शाखेचा शुभारंभ शुक्रवारी दिनांक 10 मे रोजी सुभाष चौक तळेगाव दाभाडे येथे मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी नवीन समर्थ विद्यालयाचे अध्यक्ष महेश शहा होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृष्णराव भेगडे प्रशालेच्या मुख्याध्यापिका मीना अय्यर, मावळ नागरी पतसंस्थेच्या अध्यक्षा रजनीगंधा खांडगे, सामाजिक कार्यकर्त्या निशा पवार, स्वप्नाली भगत, संगीता खळदे, ज्योती शिंदे, मंगल जाधव हे यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीराम कुबेर, रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल खळदे, प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे यावेळी उपस्थित होत्या. प्रास्ताविक मीरा जांभुळकर यांनी केले. मनोगत व्यक्त करताना दशरथ जांभुळकर यांनी सांगितले की मीरा इंग्लिश मिडीयम स्कुलचे उद्दिष्ट आहे की कमीत कमी शुल्क आकारून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणे आणि अबॅकस, फोनिक हे कोर्सेस निःशुल्क उपलब्ध करण्यात आले आहे. या शाळेत गणेशोत्सव, छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी केली जाते. तसेच राष्ट्रीय सण, दहीहंडी, दिवाळी आदी सण देखील यावेळेस साजरे केले जातात. विविध खेळांच्या स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या जातात. तसेच झाडे लावा झाडे जगवा, प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्यांचा वापर करा, पर्यावरण वाचवा आदी उपक्रमात मुलांना सहभागी करण्यात येते. आभार पूजा जगताप यांनी मानले.
नमस्कार. आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आज या ठिकाणी मीरा प्री प्रायमरी इंग्लिश मिडीयम स्कूल या प्री प्रायमरी स्कूलचे हे दुसऱ्या शाखेचं या ठिकाणी आज उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. या शाळेमध्ये 2019 साली ही शाळेची सुरुवात झाली. सुरुवात यशवंतनगर या ठिकाणावरून झाली आणि त्या ठिकाणी आमची जी पहिली शाळा आहे याच्यामध्ये 150पेक्षा जास्त विद्यार्थी शिकत आहे. ही दुसरी शाखा आम्ही तळेगावमधील गावामध्ये ही दुसरी शाखा आम्ही चालू करत आहोत. आमच्या शाखेचं उद्दिष्ट असं आहे शाळेचं की गरिबातील गरीब मुलांना सुद्धा कमीत कमी फीमध्ये चांगल्या प्रतीचं उत्कृष्ट असं एज्युकेशन देणं, त्यांना चांगल्या प्रतीचं वातावरण देणं, त्यांचा मुलांचा सर्वांगीण विकास होणं हा आमच्या शाळेचा प्रमुख उद्देश आहे. या शाळेमध्ये गरिबापासून ते श्रीमंतांपर्यंत अशी सर्व प्रकारची मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत आणि तळेगावातील सर्व बांधवांना माझी विनंती आहे की या शाळेमध्ये आपण ॲडमिशन घ्यावे आणि आपल्या मुलांचे उज्ज्वल भविष्य घडवावे. धन्यवाद.
Evening, everyone. Thank you for being present for today's opening ceremony. Today, on the auspicious occasion of Akshay Tritiya, 10th May 2024, Meera's English Medium Pre-Primary School has started its second branch in coordination with Pooja Jagtap Madam. She is going to be the coordinator of the school. She is going to help me for the school progress. This is the second branch which is being inaugurated at Subhash Chowk, Maliali, Talegaon, Dabhade, Gaothan. The aim of school is, first thing, I would really like to thank my husband because he motivated me to start a school, and with his help, I started my first school in 2019. Today, 2024, I have started my second branch. The aim of school is, without taking donation, education, English medium education should be given to all common public. That is the aim. In Meera's English Medium Pre-Primary School, we give classes for play group, nursery, junior KG and senior KG at a very nominal fee. We don't charge any donation. School, when it comes to school, school is always an activity-based learning. Every month, one or the other activity is being done. Continuing with the cultural programs, all the activities are being done in the school. Thank you.
नमस्कार. सगळ्यांना सांगू इच्छिते की मीरा इंग्लिश मिडीयम प्री प्रायमरी स्कूलमध्ये खूप साऱ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये आपण यावर्षी सगळ्या विद्यार्थ्यांना अबॅकस एक लेवल फ्री केलेली आहे. त्यासोबतच फॉनिक एज्युकेशन आणि आपले कंटिन्युअसली CCTV 24/7 चालू असतात, कारण की आजकाल सेफ्टी ही खूप महत्त्वाची झालेली आहे पालकांच्या दृष्टीनेही आणि मुलांच्या दृष्टीनेही. सो या सगळ्या गोष्टींची काळजी आपण मीरा इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये घेत आहोत आणि आपल्या टीचर्स आणि सगळा स्टाफ हा खूप व्यवस्थित रीतीने सगळ्या मुलांची काळजी घेतो आणि इथे पाण्याची सोय आहे, तिथे व्यवस्थित त्यांची स्वच्छतेची सोय बघितलेली आहे. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आपण आज सेकंड ब्रांचचं उद्घाटन केलेलं आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सुभाष चौक येथे. Thank you so much.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.